हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मसाला खिचडी. एकदम झटपट होते आणि खूप टेस्टी लागते. त्यासाठी आपण इथे साहित्य बघणार आहोत. तर मी इथे उभा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, वाटाणा आहे, गाजर आहे, वांग्याचे काप करून घेतले, टोमॅटो पण उभा चिरून घेतला आहे आणि बटाटे घेतले. बटाट्याची मी इथे साल काढले नाही, तुम्ही काढले तरी चालेल. आणि आलं लसूण पेस्ट घेतली, चवीनुसार मीठ, शेंगदाणे आणि इथं मी दोन कप तांदूळ घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोड्याशा तूर डाळ, म-, मूगडाळ आणि साल्याची मूगडाळ असे तीन डाळी मी मिक्स करून घेतलेले आहे, थोडे थोडे दोन दोन चमचे. आणि खूप छान लागते या डाळी टाकल्यानंतर खिचडी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर सुरुवात करूया आता आपण रेसिपीला. जिरे, मोहरी, लाल तिखट, काळा मसाला, कांदा लसूण मसाला आणि हळद. तर मी इथं भात करण्यासाठी कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. मी इथं तेल टाकून घेते. तर इथलं कुकरमधलं तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा जिरे, थोडीशी मोहरी. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची जिंजर गार्लिक पेस्ट. त्यानंतर मी यामध्ये टाकणार दोन ते तीन तमालपत्र, कांदा टाकून घेते आणि टाकायची आपल्याला जिंजर गार्लिक पेस्ट. आणि छान कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, ब्राऊन होईपर्यंत. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो. टोमॅटोचे पण उभे काप करायचे. आता टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे सगळ्या भाज्या धुवून घेते. जे आपण टाकणार बटाटे, वांगे आणि वाटाणा आणि गाजर हे सगळं मी धुवून याच्यामध्ये टाकणार आहे. यानंतर आपल्याला शेंगदाणे टाकायचे यामध्ये.
कांदा छान इथं ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये भाज्या टाकायच्या आहेत. भाज्या मी छान धुवून घेतल्या. तुम्ही फरसबी वगैरे तुमच्याकडे जे काही भाज्या असेल ते तुम्ही ॲड करू शकता यामध्ये, खूप छान लागतं. तर भाज्या आपल्याला छान एक मिनिटं परतून घ्यायच्या आणि डाळ आणि तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ मी भि का भिजत वगैरे काही ठेवले नाही, डायरेक्टली आपल्याला भात करायला घ्यायचं आहे. आणि दोन तीन प्रकारचे मी डाळी ॲड केलेले आहे. तर आता आपण छान स्वच्छ धुवून घेऊया तांदूळ. तर तांदूळ इथं मी छान धुवून घेतले. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. छान एकदा आपण परत एकदा परतून घेणार आहोत. तर आता आपण यामध्ये मसाले काय ॲड करणार. तर मी इथं अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट घेतलेले, अर्धा चमचा अर्धा चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. तर हे छान मसाले आपल्याला परतून घ्यायचे. तर मसाले मी इथे छान परतून घेतलेले, खूप छान मस्त कलर आला. आता आपल्याला डाळ तांदूळ यामध्ये ॲड करायचे, ते मी ॲड करून घेते. तर इथं मी डाळ तांदूळ टाकून घेतलेले. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. मी इथं कोथिंबीर बारीक चिरून घेते. आता आपल्याला छान हे या मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे तांदूळ एक मिनिट. तर इथं मी छान तांदूळ असे मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले, खूप छान कलर आलाय. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर दोन कप तांदूळ होते माझे, तर त्यासाठी मी ते दोन ते तीन ग्लास पाणी ॲड करणार आहे. तर मी आता याच्यामध्ये पाणी ॲड करते. अजून मी दोन ग्लास ॲड करणार आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनटं एक उकळी येईपर्यंत आपल्याला झाकण न लावता मंद आचेवर असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावायचं आहे. तर आपण पाच ते दहा मिनटं याची छान उकळी येऊन देऊ. तर भाताला इथे छान अशी उकळी आलेली आता आपण याला झाकण लावून घेणार आहोत आणि फक्त दोन ते तीन शिट्ट्या काढायच्या आणि आपला भात, आपली खिचडी रेडी आहे. चला तर आपण याला आता, तर इथे भाताला छान उकळी आली. आता आपल्याला याला कुकरला झाकण लावून फक्त दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे, तर आपली खिचडी रेडी होणार. तर आपली खिचडी इथं रेडी आहे. बघा तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे आणि एकदम छान झालेली आहे. एकदम मस्त कलर आलेला आहे, एकदम मस्त दिसते. चला तर आपण याला सर्व करूया. हा हा मस्त. तर इथं आपली अशी खिचडी अशी रेडी आहे, खूपच छान दिसते आणि त्याच्यासोबत मस्त मी मिरचीचं लोणचं घेतलेलं आहे किंवा तुम्ही लिंबू पण घेऊ शकता. खूपच छान दिसते आणि खूपच टेस्टी लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि अशा चमचमीत रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं हे फ्रीच आहे. सो नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला येत जातील. सो अशाच नवनवीन रेसिपीसाठी बघत तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. चला तर तोपर्यंत बाय बाय. खात राहा, खुश राहा आणि मस्त राहा.